जन्मतः 100% अंध अर्थात दिव्यांग असलेल्या मुलांना अंधांमधून शिक्षण घेतलेल्या शिक्षिकेने त्या मुलाला वरील विषयाप्रमाणे शिकवण्याबाबत शाळेत एकही दिवसात भेट दिली नाही. पालकांनी याबाबत फोन केला असता या शिक्षिकेने दाद दिली नाही. तसेच मुलाचे शिक्षण थांबवायचे नाही, घरी येऊन शाळेत जाऊन हे शिक्षक लोक मार्गदर्शन करताना मी माझ्या गावी पाहिले आहे. ही गोष्ट खरी आहे की नाही? मग माझ्या मुलाला शैक्षणिक मार्गदर्शन अत्यंत गरजेचे असून या शिक्षिकेकडून दिव्यांग मुलांना व्यवस्थित मार्गदर्शन होत नाही. हा विषय अत्यंत संवेदनशील असून हा फक्त एकाच मुलाचा विषय नसून अनेक पालकसुद्धा याबाबत तक्रार करत आहेत. या मुलांचे शिक्षण थांबवू शकत नाही. शिक्षण विभागाकडे अंध मुलांना शिकवण्यासाठी पारंगत शिक्षक किती आहे? या शिक्षकांचं काम आहे की त्यांनी वेळोवेळी मुलांना भेटी देऊन मुलांच्या अभ्यासाविषयी विचारपूस करावी व कोणता विषय घ्यावा व कोणता विषय घेऊ नये, तसेच शाळेत जाऊन त्या शिक्षिकेला त्याची प्रगतीविषयी माहिती देणे हे सर्व त्यांची जिम्मेदारी असताना गेली 5 वर्षांपासून त्यांनी या मुलांकडे एक साधी व्हिजिट पण केली नाही. सामान्य शाळेत शिकण्यासाठी दिव्यांग मुलाला शिक्षणाचा अधिकार आहे की नाही ही बाब आपल्यासमोर ठेवत आहे. यावर लक्ष घालावे आणि जन्मतः 100% अंध अर्थात दिव्यांग असलेल्या मुलांना देखील योग्य शिक्षणापासून वंचित ठेवू नये. तसेच ज्या शिक्षिकांना काम करायचं नसेल त्यांना तात्काळ सेवेतून निलंबित करण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या विनिता बर्फे यांनी केली आहे.
नमस्कार, माझं नाव प्रेषित लांडगे. मी आता इयत्ता 9वीमध्ये शिकत आहे. मी जेव्हा 5वीला होतो तेव्हा पंचायत समितीच्या टीचर माझ्या भेटीला आल्या होत्या. तेव्हापासून आत्तापर्यंत कोणतीही पंचायत समितीमधून टीचर माझ्या भेटीला आलेले नाहीत आणि मला शिक्षणामध्ये खूप अडचणी येत आहेत. आणि जर पंचायत समितीमधून जर टीचर मला भेटीला आल्या तर माझ्या शिक्षणामधील अडचणी दूर होऊ शकतात.
तू कितवीला आहे बाळा आता?
मी आता 9वीला आहे आणि लास्ट टाइम 5वीला मला भेट द्यायला आल्या होत्या पंचायत समितीच्या टीचर.
बरं बरं. आणि तुझ्या शाळेचं नाव काय आहे?
माझ्या शाळेचं नाव, मी दोन स्कूलमध्ये शिकतो. फर्स्ट स्कूल आहे छत्रपती शिवाजी विद्यालय आणि सेकंड ETC वाशीला.
हे शिवाजी विद्यालय कुठे आहे?
कोपर गव्हाण, उलवे.
Okay okay. बरं, तुला मोठं होऊन काय व्हायचं आहे?
मला मोठं होऊन IAS व्हायचं आहे आणि मी अशी आशा करतो की जर पंचायत समितीमधून जर टीचर्स माझ्या स्कूलला मला भेट द्यायला आले तर मला शिक्षणामध्ये मी ग्रो करू शकेन.
नमस्कार, माझं नाव विदिता बर्फे आहे. ॲक्च्युली आम्ही येथील पनवेलमध्ये पंचायत समिती पनवेल इथे आलेलो आहोत. गट शिक्षण अधिकाऱ्यांना भेटायला आलेलो आहोत. विषय फार संवेदनशील आहे. हा दिव्यांग मुलांचा विषय आहे. दिव्यांग मुलांचा विषय असा आहे की इथले जे सर्व शिक्षण अभियानचे जे शिक्षक लोक आहेत त्यांचं काम काय आहे की ज्या ज्या विभागामध्ये जे जे दिव्यांग मुलं आहेत, मग ते दृष्टीहीन असो, कर्णबधीर असो किंवा मग ते डाऊन सिंड्रोम असो किंवा मग ते मेंटली इश्यू त्यांचा कोणताही असो, त्यांच्या जॉब कार्डमध्ये काय आहे की त्यांनी जाऊन त्या त्या शाळेमध्ये त्या मुलांना प्रॉपर मार्गदर्शन करणं, कोणते विषय घ्यावा कोणते विषय घेऊ नये हे त्या टीचर संबंधित टीचरला त्यांनी समजावून सांगणं, पुन्हा त्या मुलाच्या आरोग्याविषयी काळजी घेणं किंवा त्या मुलाला शिक्षणाविषयी कशा पद्धतीने आपण त्यांना मार्गदर्शन करू शकतो, त्या पद्धतीने शासनाच्या काय काय योजना आलेल्या आहेत आणि त्या आपण कशा पद्धतीने आपण मुलांना देऊ शकतो, हे सर्व शिक्षण अभियानचं काम आहे. परंतु गेली 5 वर्षापासून पंचायत समितीचा कोणताही एकही शिक्षक आमच्या मुलांना भेटीला कोणालाही आलेला नाही आहे. 5 वर्षापूर्वी एक ओरली व्हिजिट देऊन गेलेला आहे. आम्ही वारंवार त्यांच्याशी मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या पाठीमागे खूप कामं आहेत, आम्ही येऊ शकत नाही, आमचा तो विभाग नाही, असे उडवडीचे उत्तर दिल्यामुळे आम्हाला इथे मजबूरन आम्हाला इथे गटशिक्षण विभाग अधिकारी जे मोहिते साहेब आहेत त्यांच्याकडे आम्ही आलेलो आहे. आमचा मुद्दा हा आम्ही रास्तपणे मांडलेला आहे. सुरुवातीला त्यांनीही थोडंसं शिक्षकांची बाजू घेतलेली होती, परंतु आम्ही आमचा मुद्दा इथं प्रखरपणे मांडलेला आहे विथ प्रूफ सहित. यांचाही मुलगा, यांचाही मुलगा, हे पॅरेंट्स आहेत, आणखीनही पॅरेंट्स ऑन the way आहे. आम्ही आमच्या मुलाच्या न्याय हक्कासाठी इथे न्याय मागायला आलेलो आहोत आणि अपेक्षा आहे की ह्या गट शिक्षण अधिकारी जे मोहिते साहेब आहेत त्यांनी आमच्या मुलासाठी जे काही शासनाकडून आलेल्या योजना असो किंवा जे काही अध्यापनाचे ज्यांचे त्यांचे जे कर्तव्य आहे त्यांनी ते व्यवस्थित पार पाडावं. त्यांना 30-30 40-40 हजार पगार असतो दिव्यांग मुलांना शिकवण्यासाठी. हे फक्त यांचं फक्त सुविधा बघतात. ऑफिसच्या जवळ घर असलं पाहिजे, ऑफिसच्या जवळ त्यांच्या मुलाची शाळा असली पाहिजे, ऑफिसजवळ सर्व त्यांचं असलं पाहिजे, हे फक्त त्यांच्या सुखसुविधा बघतात. पण आमच्या पालकांचे जे दिव्यांग मुलं आहेत त्यांच्याकडे यांचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. हे फक्त आणि फक्त वेळ काढूपणा करत आहे आणि आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर हे जे संबंधित शिक्षक आहे यांना स्पेशलपणे सस्पेंड करण्यात यावं. मी पूर्ण मोर्चा घेऊन मी अलिबागला जाणार आहे. तसे मी कल्पना ईमेल आपले जे शिक्षण मंत्री आहेत भुसे साहेबांना मी ईमेल पाठवलेला आहे, या संदर्भात पूर्ण माहिती पण दिलेली आहे. याचा जर आम्हाला निकाल चांगला पॉझिटिव्ह नाही आला तर आम्ही नक्कीच अलिबागला मी मोर्चा काढणार आहे. संबंधित शिक्षक लोक सस्पेंड झाले पाहिजे आणि आमच्या मुलांना आमचा न्याय हक्क भेटला पाहिजे.
Bureau report, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.